नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत एकदम परफेक्ट खमंग आणि खुसखुशीत अशी बालुशाही. बिलकुल चुकणार नाही, एकदम परफेक्ट होणारी आहे. हॉटेलपेक्षा किंवा तुम्ही विकतचं आणत असाल त्यापेक्षाही भन्नाट अशी ही बालुशाही होते. इथं आपण पाव किलोच्या प्रमाणात बालुशाही बनवतोय. याचं कारण एवढंच की प्रत्येक मैत्रिणीला करताना सोपं जावं, एकदा तुम्ही बालुशाही केली की परत परत करावी यासाठी कमी प्रमाणात सांगितलेलं आहे आणि अगदीच बारकाईनं सांगितलेलं आहे. दीपावलीला आणखीन बरेच दिवस आहेत, तर तुम्ही एखाद दोन वेळा ट्राय करून परत दीपावलीसाठी जास्त क्वांटिटीमध्ये बनवाल ही मी आशा करते. तर ही बालुशाहीची रेसिपी पूर्ण पाहिल्यानंतर कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर इथं आपण प्रमाण एकदम परफेक्ट घेतलेलं आहे. तुमच्याकडे वजन काटा जरी नसेल ना तर वजन काटा नक्की ह्या दीपावलीसाठी मागवून घ्या. 200 ते 250 रुपयाला भेटतो. मी इथं ग्लास, वाटी किंवा चमच्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. व्हिडिओ एखाद दुसऱ्या वेळेस व्यवस्थित पाहूनच रेसिपी करायला घ्या. तुम्ही काटछाट करून जर रेसिपी पाहिली तर मग ती रेसिपी तुम्हाला कळणार नाही. आपल्या मैत्रिणी आहेत किंवा ग्रामीण भागातील तर त्यांच्याकडे बेकिंग पावडर बऱ्याचदा भेटत नाही, तर फक्त आपण सोडा आणि दही वापरलेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथं 100 ग्रॅम डालडा घेतलेला आहे मी. डालडा शक्यतो मोजून घ्यायचा आहे. वजनी आणि वाटीचं प्रमाण, ग्लासचं प्रमाण सांगणार आहे. आता ह्या ग्लासनं जर म्हटलं तर ह्या वाटीमध्ये पाणी ओतून मी ग्लासमध्ये टाकते, म्हणजे एका ग्लासमध्ये 2 वाटी पाणी बसतं. किंवा कुठलाही पदार्थ मोजून घ्यायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. पण ग्लासमध्ये काय होतं की कळत नाही पाव ग्लास किती, म्हणून मी वाटी घेतलेली आहे. पण इथं मैदा मोजताना ग्लास घेतला आहे, तर इथं 1.5 ग्लास म्हणजे 3 वाटी मैदा होतो. तर हा मैदा आपल्याला छान असा चाळून घ्यायचा आहे. आणि मैदा वापरताना शक्यतो पॅकिंगचा वापरा किंवा फ्रेश असा मैदा असावा. जुना किंवा खूप दिवसाचा असेल तर वास येतो किंवा ती व्यवस्थित होणार नाही रेसिपी, ही काळजी घ्यायची आहे. आता इथं थोडंसं चुटकीभर मीठ टाकून घ्यायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना मीठ आवर्जून टाकायचं आहे. आता इथं खाण्याचा सोडा बघा, बरोबर पाव चमचा आपण हे टाकायचं आहे, बिलकुल जास्त टाकायचं नाही. जरा जरी जास्त झाला तर बालुशाही व्यवस्थित होणार नाही किंवा तेलात विरघळला जाईल. सोडा टाकताना काळजीपूर्वक टाकायचा. आता ही जी डालडा आहे ती मी थोडासा वितळवून घेतलेला आहे. तर हे बघा, ग्लासमध्ये ना थोडा अंदाज येत नाही आणि पाव ग्लास म्हणून आपण अर्धा जर ग्लास घेतला तर मग बरोबर रेसिपी बरोबर होणार नाही, त्यामुळे मी वाटीनं सांगितलेलं आहे आणि वजनीसुद्धा. तरीही मी डिस्क्रिप्शनमध्ये हे सर्व प्रमाण देईल, तुम्ही तिथून चेक करू शकता. तर आता इथं थोडंसं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं किंवा कोमट करायचं आहे, का तर वातावरण थंड असल्यामुळे म्हणजे काय होतं, आपण बालुशाही करेपर्यंत ना ही पीठ जी आहे ती असं गच्च होणार नाही. आता हे बोटाला थोडंसं गरम लागेल इतपत हे पाणी गरम आहे. आपण इथं जेवढं डालडा घेतलेला आहे तेवढंच पाणी वापरायचे, म्हणजेच पाऊण वाटीच पाणी घ्यायचं आहे. तरी पण अंदाज घेत, का आता मैदा भरताना थोडा कमी जास्त झाला तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकतं. तरीही आपण इथं 70 ते 80 मिली पाणी वापरलेलं आहे.
तर आता हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. मी थोडंसं पाणी बाजूला ठेवलेलं आहे जेणेकरून कमी पडलं तर टाकण्यासाठी. तर बरोबर पाऊण वाटी पाणी इथं लागतं आपल्याला हे पीठ मळून घेण्यासाठी. हे बघा आता हेही पाणी थोडंसं कोमटच आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि हे पीठ जर का तुम्ही तुपात बालुशाही करत असाल तर ते पीठ काही गच्च वगैरे होत नाही, पण डालड्यामध्ये करत असाल ना तर बऱ्यापैकी हे पीठ गच्च होतं वातावरणात गारवा असल्यामुळे. त्यामुळे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपलं पीठ बालुशाही करेपर्यंत गच्च होणार नाही. आणि पीठ मळून घेतलं की आपल्याला हे मुरत ठेवायचं नाही, तर लगेचच आपल्याला याचे बालुशाही तयार करून घ्यायच्यात. त्याच्यानंतर तुम्ही 10-15 मिनिट जरी तळण्यासाठी वेळ दिला ना तरीही चालतं. तर बघू शकता पीठ आपलं अशा प्रकारे मळून झाले. इथं ना पाण्याचा वापर थोडासा डालड्यापेक्षा किंवा तुपापेक्षा कमी करायचा, म्हणजे काय होतं बालुशाही जे आहे ते मध्ये अशी खूप असं लिबलिबीत होत नाही. आणि दही इथं मी 2 ते 3 चमचे वापरलेला आहे, ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे, त्यामुळे आवर्जून दही 2 ते 3 चमचे, शक्यतो जास्त आंबट वापरायचा नाही, थोडं मीडियम असावा. आता एक गोळा घेतलेला आहे आणि तो हातावर अशा प्रकारे घोळून घ्यायचा, म्हणजे लेयर्स ह्या बालुशाहीला छान येतात. हे बघा अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात ह्या बालुशाही बनवून घेऊ शकता. करायला इतकी सोपी रेसिपी आहे, अगदी सहज होते. फक्त आपल्याला वाटतं की आपण कधी केली नाही आणि कशी होईल. तर हे बघा परत मी एक गोळा घेतला आहे, ह्याला थोडंसं हातावर गोल गोल करून घेतलं की ह्याला लेयर्स छान येतात, त्यामुळे हातावर असं छान घोळून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ असं थोडंसं कट करून किंवा लेयर्स पाडून असं करायची बिलकुल गरज नाही, फक्त हातावर घोळून घेताना छान असं त्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करून परत त्याला होल करायचं, म्हणजे त्याला लेयर्स छान पडतात. आता अशा प्रकारे आपण सर्व बालुशाही तयार करून घेऊया. आणि इथं तुम्हाला जर वाटलं की याला होल करताना बऱ्याच ठिकाणी ना ह्याला होल वगैरे करत नाही, थोडंसं असं अंगठ्यानं प्रेस करतात, पण अशा प्रकारे केलं ना तर काय होतं बालुशाही जी आहे ती आतपर्यंत छान तळली जाते. हे बघा मी प्लेटमध्ये ठेवूनसुद्धा अशा प्रकारे करून घेतलेला आहे. तर कुठलीही पद्धत तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्व बालुशाही आपण तयार करून घेऊया. तर आपण इथं गॅस पेटवून घेऊया. मोठी जी शेगडी आहे ती लो फ्लेमवर ठेवायची आणि त्यावरती कढई ठेवायची आहे आणि तेल लगेचच याच्यात टाकून घ्यायचं आहे. आपण 5 ते 6 बालुशाही करून घेतली. तेल गरम अगदीच नॉर्मल होऊ द्यायचं आहे. अगदी थोडंसं पीठ त्याच्यात टाकून बघायचं आहे. आता राहिलेले बालुशाही तयार करेपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होतं. आणि तेल गरम कशा प्रकारे पाहिजे तर अगदी हलकंसं तेल गरम झालेलं पाहिजे. तुम्ही जर जास्त असं तेल गरम केलं तर बालुशाही टाकली ती बालुशाही बिलकुल फुगत नाही किंवा फुलत नाही आणि गच्चमध्ये होते, अशी जाळी त्याला येत नाही किंवा व्यवस्थित होत नाही. आता थोडंसं पीठ ना मी चेक करण्यासाठी ठेवलं आहे आणि परत हे 2 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि शेवटी जर वाटलंच तुम्हाला की पीठ थोडंसं गच्च झालं ते बघा अशा प्रकारे हातात थोडंसं चोळून घेतलं की हाताच्या गरमीमुळे पीठ अगदीच असं मऊसूत होतं. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे गोल करून म्हणजे त्याचे लेयर तयार होतील अशा प्रकारे गोल करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे बघा थोडंसं प्रेस करायचं हाताने किंवा तळव्याने आणि त्याच्यानंतर ह्याला होल करून घ्यायचं आहे. होल करताना थोडंसं मोठं होल केलं आतपर्यंत छान अशी तळली जाते बालुशाही. आता आपली बालुशाही अशा प्रकारे तयार करून झाली. इथं 10 ते 11 बालुशाही आरामात होतात पाव किलो मैद्यामध्ये. तेलसुद्धा बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, खूप जास्त गरम बिलकुल करायचं नाही. बघा हलकेसे बबल्स निघतात त्याच्यातून. हे बघा झूम करून दाखवते, अगदी पटकन वरती आले पण अगदी बारीक असे बुडबुडे निघतात. खूप गरम जर तेल झालं असेल तर गॅस जे आहे ते थोडा वेळ बंद करून घ्यायचा, तेल थोडं नॉर्मल होईल अशा प्रकारे. का तर खूप कडकडीत जर गरम झालं तर मग मात्र प्रॉब्लेम होतो, बालुशाही बिलकुल फुलत नाही व्यवस्थित. आता इथं थोड्या प्रमाणात असल्यामुळे ना मी छोटी कढई ठेवली. एक घाण्यामध्ये सर्व बालुशाही तयार होतात. मोठी जर कढई ठेवली तर म्हणजे गॅस कमी किंवा जास्त असं काही करायची गरज पडत नाही. थोडेसे बुडबुडे फास्ट निघायला लागले म्हणून गॅस जे आहे ते मी बंद करून घेतलेला आहे. आता हे बाकीच्या बालुशाही आपण हे बघा अशा प्रकारे बाकीच्या बालुशाही सोडून घेऊया. का तर इथं जर काळजी आपण व्यवस्थित घेतली तरच बालुशाही आपली परफेक्ट होते तळताना. तर अगदी हलकेसे बुडबुडे निघाय पाहिजे तेव्हा ती बालुशाही परफेक्ट होते. आता जेवढ्या बसतात ना सहज बालुशाही तेवढ्याच ठेवायच्या. जास्त गर्दी केली तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे बालुशाही तेलात विरघळू पण शकते. तर आता हे बघा हलकेसे बुडबुडे निघायला लागलेत आणि जसं जसं आपण म्हणजे तेल जे आहे ती थोडंसं कोमट व्हायला येईल तेव्हा आपल्याला गॅस जी आहे ती चालू करायचं आहे. तर मी इथे गॅस चालू केला आहे. हे बघा थोडेसे बुडबुडे फास्ट निघायला लागलेत. असंच जर खूप वेळ ठेवलं तर मग एखाद्या वेळेस ना तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे बालुशाही जी आहे ती तेलात विरघळू शकते. तर पहिल्यांदा 2 मिनिट किंवा 3 मिनिट मी गॅस बंद करून घेतला होता. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता इथे छोटी कढई असल्यामुळे 4च बालुशाही याच्यात बसलेले आहेत, पण 10 ते 11 बालुशाही पसरट कढई जर असेल ना तर एकाच वेळी पूर्ण बॅच निघते, त्यामुळे पसरट बुडाची कढई घ्यायची आहे. इथे थोड्याशा प्रमाणात असल्यामुळे मी ही छोटी कढई घेतली. आणि बऱ्याच वेळा काय होतं, मोठी कढई ठेवली ना तर व्हिडिओ शूट करताना खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे छोटे कढईमध्ये मी बनवायला घेतलेले आहे. आता ह्याला सतत असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कढई थोडंसं पकडणं हलवून घ्यायची. असंच जर आपण लगेच झाऱ्या वगैरे वापरला ना तर ही तुटू शकते. तर हे बघा जशी वरती येईल ना तेव्हाच आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. तोपर्यंत ह्याला बिलकुल झाऱ्या किंवा काही लावायचं नाही. पहिली बालुशाही टाकलेली ती वरती आलेली आहे, बघू शकता. आता हे हळूहळू वरती येतात बालुशाही. ही बालुशाही आपली तेलात विरघळलेली नाही किंवा तुटलेली नाही, इतकी परफेक्ट झालेली आहे. तर अगदी बारीकीनं दाखवते. पहिल्यांदा जरी तुम्ही बालुशाही करत असाल ना तरी परफेक्ट होईल तुमची बालुशाही. तर इथं थोडंसं प्रमाण घ्यायचं हेच की म्हणजे प्रत्येक आपल्या गृहिणीला ही बालुशाही तयार करता आली पाहिजे दीपावलीला. जेव्हा आपण आचार्य करून वगैरे करून घेतो ना तेव्हा ती गडबडीमध्ये करतात, त्यामुळे ती बालुशाही जास्त दिवस टिकतसुद्धा नाही आणि चवीलासुद्धा व्यवस्थित होत नाही. तर दीपावलीला आणखीन खूप दिवस आहेत, तर तुम्ही एखाद्या वेळेस जरी ही ट्राय केली ना तर कुठलाही प्रयत्न केल्यानंतरच व्यवस्थित रेसिपी होते. तर आपण असंच जर डायरेक्टली केलं तरीही व्हिडिओ जर तुम्ही स्किप न करता किंवा व्यवस्थित जर बघितला तर बिलकुल बालुशाही चुकणार नाही. अगदी बारीक सारीक गोष्टी मी सांगितलेल्या आहेत आणि व्हिडिओ जास्त स्किप केलेला नाही का, तर आपल्या नवीन मैत्रिणी जर असतील कनेक्ट झालेल्या, त्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनासुद्धा ही बालुशाही बनवायला येईल ह्यामुळे. तर इथं पलटून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्याची साईज बघू शकता पहिली आणि आत्ता अगदीच मोठे मोठ्या, जसं की तुम्ही बाहेरून विकत आणताना त्यापेक्षा सुद्धा छान आणि हातात बसणार नाही एवढ्या मोठ्या छान फुलून बालुशाही तयार होतात आणि परफेक्ट अशा होतात. जाळीत इतकी सुरेख येते ह्या बालुशाहीला. तुम्हाला जर डालडा वापरायचा नसेल तर तुम्ही तुपातसुद्धा करू शकता, पण मला तरी ना डालड्यातलीच बालुशाही आवडते, का तर ही दिसायलासुद्धा तितकी सुंदर होते आणि विशेष म्हणजे चवीलासुद्धा खूप मस्त लागते. आता हे बघा पहिल्यापासून पण मी इथं लो फ्लेमच ठेवलेली आहे, बिलकुल मोठा गॅस केलेला नाही आणि ह्याला सतत हलवून हलवून आपल्याला तळून घ्यायचं आहे. फक्त काढताना ह्याची काळजी घ्यायची की 1-2 सेकंदासाठी गॅस मोठा करायचा आणि बालुशाही बाजूला काढून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल पटकन बाहेर निघलं जातं आणि आपली बालुशाही जी आहे ती तेलकट होत नाही. एकदम छान असे लेयर्स आलेले आहेत, बघू शकता. आता बारीक सारीक गोष्टी सांगायच्या म्हटलं की व्हिडिओ थोडासा मोठा होतो आणि बालुशाही करताना तुम्हाला लहान किंवा मोठ्या आकारात करायच्यात. जर का लहान केल्या ना तर बऱ्याचशा म्हणजे 11च्या 22 बालुशाही होतात आणि त्या संपतातसुद्धा. पण व्हिडिओ मध्ये दाखवण्यासाठी आणि अशा प्रकारे मला बालुशाही आवडतात त्यामुळे मी ह्या थोड्याशा मोठ्या केल्या. तर बघू शकता गॅस मोठा केल्यामुळे एक्स्ट्राच ऑइल बिलकुल राहिलेलं नाही, बिलकुल एकदम कोरडी अशी बालुशाही झाली. प्लेटमध्ये सुद्धा काढून घेतले. आता दुसरी बॅच टाकताना काळजी घ्यायची, दुसरी बॅच टाकताना तेल जर कडकडीत जास्त गरम झालं असेल तर काय करायचं, बालुशाही टाकून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. तसं तर तेल थोडंसं कोमटच होऊ द्यायचं, तेवढा वेळ म्हणजे वेट करायचा, का तर त्याला पर्याय नाही, नाही तर बालुशाही जी आहे ती व्यवस्थित होत नाहीत. आता इथं मला थोडासा अंदाज येतो म्हणून मी टाकून घेतलेली आहे दुसरी बॅच, पण तसं बिलकुल करू नका. तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यानंतरच ती बालुशाही दुसरे घाणा जी आहे ती तेलामध्ये सोडा. तर अशा प्रकारे आपण सर्व बालुशाही तळून घेतलेल्या आहेत. एवढ्या ताटात बसतात तेवढ्या मी ठेवून घेतल्यात. आता ही बालुशाही थंड होते तोपर्यंत आपण हे बघा एकदम सुरेख दिसते की नाही.
वाटणार नाही की आपण ही बालुशाही घरी बनवली. आचार्याला सुद्धा किंवा स्वीट होममध्ये सुद्धा अशी प्रकारे ही बालुशाही तयार म्हणजे भेटत नाही, पण आपण घरी बनवू शकतो. तर आता ही थंड होते तोपर्यंत आपण चाचणी करून घेऊया. इथं पाव किलोसाठी मी पाव किलो साखर घेतले आणि अर्धा ग्लास पाणी, म्हणजे साखरेच्या निम्मं पाणी टाकायचे किंवा थोडं कमी टाकलं तरी चालतं. आणि ह्याला एक उकळी येऊ द्यायची. आता आपण इथं एक तारची चाचणी करतोय, याला 2 तारची चाचणी किंवा जास्त कडक चाचणी बिलकुल चालत नाही. चाचणी जर पुढे गेली तर मग बालुशाहीमध्ये ती मुरल्या जात नाही, त्यामुळे चाचणी परफेक्ट करणं गरजेचं आहे. आता इथं साखरेच्या निम्मं पाणी टाकलं ना आणि एक उकळी आली की एक तारची चाचणी आपली तयार होते. जेव्हा आपण झाऱ्याला असं थोडंसं उंचावर पकडू ना तेव्हा एखादा ड्रॉप एकदम सावकाश जर पडत असेल तर समजायचं की आपली चाचणी परफेक्ट झालेली आहे. हे बघा, थोडंसं पटकन ड्रॉप जे आहे ती पडतोय. तर आणखीन आपण 1-2 मिनिट ही चाचणी जी आहे ती छान शिजवून घेऊया. आणि खूप पण कमी पाणी टाकायचं नाही. चाचणी जर कच्ची राहिली तरीही बालुशाही जी आहे ती असं नरम पडते, जी त्याला खुसखुशीतपणा असतो ती नाहीसा होतो. त्यामुळे चाचणी खूप पुढे पण गेली नाही पाहिजे किंवा कच्ची पण राहिली नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर साखर जी आहे ती 1.5 ग्लास टाका आणि पाण्याचं प्रमाण कमी करा, म्हणजे पटकन एक उकळी आली की चाचणी जी आहे आपली तयार होते. हे बघा, शेवटचा ड्रॉप जे आहे ती अगदी सहज पडतोय. आणि हे बघा, बोटावर घेतल्यावर जाणीव होते की एक तारची चाचणी आपली तयार झालेली आहे. तर आता ही चाचणी तयार झाल्याच्या नंतर थोडंसं झारण्याने ह्याच्यातली जी वाफ आहे ती काढून घ्यायची. हे बघा, जर का साखर जर खराब असेल, ती मळी वगैरे आली असेल तर थोडंसं दूध टाकून ती मळी जी आहे ती काढून घ्यायची. म्हणजे तशीच जर ठेवली तर मग ते बरोबर वाटत नाही आणि साखर जर स्वच्छ असेल तर आहे अशी टाकली तरी चालते. बघा, ड्रॉप एकदम सावकाश पडतोय. आता चाचणी झाल्याच्या नंतर सुद्धा आहे अशी पटकन चाचणी गरम गरम टाकायची नाही. ते बघा, तार कशा प्रकारे चालते किंवा कशा प्रकारे तुटते. याला मी 2-3 मिनिट सतत हलवून घेतलेला आहे चाचणीला. थोडीशी चाचणीमधली वाफ निघलेली आहे, नाहीतर केल्याबरोबर तशीच चाचणीमध्ये टाकायची नाही, नाहीतर बालुशाही जी आहे ती अगदीच नरम अशी होईल. थोडंसं वाफ गेल्यानंतरच आपल्याला बालुशाहीमध्ये चाचणी टाकून घ्यायचे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, बालुशाही आपण कधी चाचणी अगोदर करून घेतो आणि बालुशाही नंतर करतो, तर तसं न करता अगोदर बालुशाहीच करून घ्यायची आणि त्याच्यानंतर चाचणी करायची आहे. म्हणजे चाचणी थोडीशी कोमट असेल तर बालुशाहीला अगदीच पटकन अशी शोषून घेते, त्यामुळे चाचणी थोडीशी कोमट असायला हवी. तर आता ही चाचणी परफेक्ट अशी झालेली आहे. तर बऱ्याच भागामध्ये ह्याला पाकसुद्धा म्हणतात, पण आमच्या इकडे चाचणी म्हणतात, त्यामुळे मला परत परत चाचणीच म्हणायला येतं. आता हे बघा, प्लेटमध्ये टाकून घेतलेत बालुशाही, ठेवून घेतले. तर आता ही जी चाचणी आहे थोडीशी कोमट झालेली ती बालुशाहीवर टाकून घ्यायची आणि साधारण 10 ते 12 मिनिट आपल्याला एक बाजूनं 5-6 मिनिट, दुसऱ्या बाजूनं 5-6 मिनिट अशा प्रकारे चाचणीमध्ये बालुशाही ठेवायची, त्यापेक्षा जास्त ठेवायची नाही. आता ही चाचणी पूर्ण बालुशाहीवर टाकून घ्यायची आहे आणि टाकताना एकेका बालुशाहीवर टाकायची, म्हणजे तिथल्या तिथं चाचणी जी आहे ती शोषून घेते बालुशाही. आणि त्याच्यानंतर टायमर लावूनच एक बाजू पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर 4-5 मिनिटांनंतर पलटून घेऊन दुसरी बाजू पलटायची आहे. नाही तर 2-3 मिनिटांनंतर 2-4 वेळा पलटलं तरी होऊन जातं. खूप वेळसुद्धा ठेवायची नाही म्हणजे ह्याच्यामध्ये पाकामध्ये किंवा चाचणीमध्ये बालुशाही. आता ही आपण अशा प्रकारे 4-5 मिनिटांसाठी ठेवून देऊया. तर 4-5 मिनिट झालेले आहेत. आता ही दुसरी बाजू पलटून घेऊया. तर एकदम दिसायला सुरेख अशी ही बालुशाही दिसते आणि खायलासुद्धा तितकीच खमंग होते. 10 ते 12 मिनिटांमध्ये मी 2-3 वेळा ही बालुशाही पलटून घेतलेली आहे. आणि हे बघा, आता आपण ही बालुशाही एखाद्या चाळणीवर ठेवून घ्यायचे. आता जी खालची बाजू आहे ती वरी करायची, म्हणजे जी चाचणी त्याला राहते ती बालुशाहीमध्ये शोषून घेतली जाते आणि एक्स्ट्राची चाचणी चाळणीच्या खाली येते, म्हणजे आपली बालुशाही कोरडी होते. आता ही बालुशाही साधारण 4 किंवा 4 तासांनी बऱ्यापैकी कोरडी होते. नाही तर दुपारी जर करत असाल तर पूर्ण रात्र ठेवायची, दुसऱ्या दिवशी ही बालुशाही एकदम परफेक्ट अशी तयार होते. तर बघू शकता एकदम सुरेख आणि मस्त ही बालुशाही तयार झालेली आहे. तर बऱ्यापैकी चाचणी जी आहे ती खाली निघलेली आहे. 2 तासानंतर ही दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अतिशय कोरडी आणि परफेक्ट ही बालुशाही होते. आता ही बालुशाही प्लेटमध्ये ठेवल्यानंतर बिलकुल चिकट नाही किंवा सध्या एक्स्ट्राची चाचणी राहिलेली नाही, त्यामुळे 10 ते 12 मिनिटच आपल्याला ही चाचणीमध्ये ठेवून घ्यायचे. इतकी परफेक्ट होते तर कोणीच म्हणणार नाही की आपण ही बालुशाही घरच्या घरी तयार केलेली आहे. आणि पाव किलो मैद्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण किलो बालुशाही आपली तयार होते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा आणि बालुशाही तयार केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर एक बालुशाही तुम्हाला तोडून दाखवते. ते बघा, एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आणखीन 4-5 तासांनी ना परत ही छान अशी कोरडी होते, तेही मी तुम्हाला दाखवते. एकदम रसरशीत अशी झालेली आहे, बिलकुलमध्ये गच्च झालेली नाही. चाचणी एक ना एक व्यवस्थित अशी मुरलेली आहे आणि जाळीसुद्धा बघा एकदम सुरेख आलेली आहे. इतकी मस्त ही बालुशाही होते. तर हे बघा, त्यापेक्षा सुद्धा आता एकदम परफेक्ट अशी कोरडी बालुशाही झालेली आहे. तर आता ही तोडून दाखवल्यानंतर बघू शकता जाळी किती सुरेख आली. थोडीशी ओलसर असताना किंवा चाचणी असताना आणि आत्ता बघा किती फरक आहे. एकदम परफेक्ट आणि मस्त तोंडात टाकताच विरघळेल इतकीही परफेक्ट ही बालुशाही झालेली आहे. आचारी लोक याच्यामध्ये तुरटी किंवा अमोनिया पावडर वगैरे टाकतात, पण आपण फक्त आणि फक्त खाण्याचा सोडा वापरून ही बालुशाही बनवली. तीही इतकी भन्नाट आणि इतकी परफेक्ट होते. हे प्रमाण एकदम परफेक्ट असं आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पाहून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आपण दिवाळी रेसिपीची सिरीज चालू केलेली आहे. तुम्हाला कुठली रेसिपी जास्त आवडते ती कमेंट करून मला सांगा, म्हणजे ज्या रेसिपीला जास्त कमेंट येतील ती रेसिपी आपण तयार करायला घेणार आहोत. तर आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तसंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा तितकीच खमंग ही बालुशाहीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.